तर अक्षय, इकडे रूम दाखवूया का आपण ह्यांना?
तर आता रूम दाखवूया आपली.
हं, चल.
तर ये. इथं राहिलो ना, तर तुला कसं वाटतंय इथला जे रूममध्ये आपण राहिलो, इथला नेचर वगैरे कसं आहे, प्लेस कसा आहे, शांतता वगैरे आहे का?
इथं शांतता.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जरा स्पेशल व्हिडिओ आहे, कारण की बरेच लोक shrivardhanला फिरायला येतात आणि राहायची वगैरे सोय म्हणजे शोधतच असतात. तर तसंच आपण एक प्लेस दाखवतोय जिथं आम्ही आज राहिलोय. तर फक्त आम्ही सांगतोय, माहिती देतोय, असं नाही की रिकमेंडेड वगैरे आहे. जर एखादं कोणाला जर नाही भेटलं, कोणाला यायचं असेल, राहायचं असेल तर येऊ शकता. तर ते आहे सावली विलेज रिसॉर्ट. एक हा हॉटेलसारखा आहे. तर तुम्हाला त्याआधी इथले फॅसिलिटी दाखवतो आणि तुम्हाला इथलं नेचर पण दाखवतो. तर चला. तर इथं पाठीमागं तुम्ही बघू शकता झोपाळे वगैरे आहेत. इथं लहान तुम्ही इव्हन इथं क्रिकेट पण खेळू शकता, बॉक्स क्रिकेट लहान मुलांना खेळायला पण आहे. हे एक अण्णा आहेत, हेच केअरटेक करतात. तर तुम्ही यांना भेटू शकता आणि ते तुम्हाला सगळं इथं व्यवस्थित जेवणाची वगैरे सोय वगैरे करून देतात.
तर अक्षय, इकडे रूम दाखवूया का आपण ह्यांना?
तर आता रूम दाखवूया आपली.
हं, चल.
तर ये.
हे आता आम्ही राहिलो त्यामुळे आमच्या वगैरे बॅग आहे तिथं.
आता आपण चेकआउटचा टाइम आहे, त्यामुळं बॅग वगैरे इथं आहे.
तुम्हाला
तर शूज असू दे, ठीक आहे. तर ही एक अशी रूम आहे, एक बेड आपल्याला येतोय. जर तुम्ही जर तुम्ही जास्त लोक असाल तर तुम्हाला ते गाद्या पण प्रोव्हाइड करतात. आणि चार्जेस बद्दल याचं काय माहित नाही, आपण विचारू आणि डिस्क्रिप्शन मध्ये सांगतो. आणि इकडं आहे अटॅच टॉयलेट बाथरूमच आहे आणि क्लीन पण आहे. तर ही जी वास्तू आहे ती जुन्या पद्धतीची आहे, म्हणजे कौलारू घर आहे. ज्याला कोणाला जर कौलांच्या घरात राहायला जर आवडत असेल, जे आपण सिटीमध्ये बिल्डिंगमध्ये राहतो, जर नवीन चेंज हवा असेल तर तुम्ही ह्या वास्तूमध्ये येऊन राहू शकता. तर तर इथं तुम्हाला दाखवतो रूमच्या बाजूलाच ही त्या आपल्या हॉटेल मालकांचीच झाडं आहेत, म्हणजे त्यांनी शेती केलेली आहे, नारळाची झाडं वगैरे आहेत. पण एक ह्या वर्षी का मागच्या वर्षी वादळ आलं, त्या वादळामध्ये इथली झाडं वगैरे त्यांची जरा पडलेली आहेत. त्यापासून दीडशे ते दोनशे झाडं पडली, त्यामुळे जरा झाडे कमी झालेत.
दीडशे दोनशे झाले.
पण आहे खूप असं निवांत तुम्हाला इथं फील होऊ शकतं. तर आपले जे हॉटेलमध्ये जे पाणी येतं तर हे ह्याच आडाचं येतं. आड आहे की विहीर आहे, पण इथलं पाणी हे लोक वापरतात आणि पाणी खूप स्वच्छ आहे आणि यामध्ये मासे पण आहेत, त्यामुळं घाण वगैरे काही असे राहत नाहीये.
भारी आहे, जुन्या पद्धतीतलं इथलं मोठ आहे, त्या पाटानी पाणी वगैरे जात आहे आणि रात्रीचं वातावरण आहे ते एक नंबर होतं. तर तुम्हाला त्याबद्दल आपल्याला सूरज आणि राहुलकडनं जाणून घेऊया, तर रात्री इथं त्यांना कसं वाटलं, कारण की त्यांचं पण रिव्ह्यू ऐका आणि तुम्ही ठरवू शकता. तर राहुल, आपण रात्री इथं राहिलो ना, तर तुला कसं वाटतंय इथला जे रूममध्ये आपण राहिलो, इथला नेचर वगैरे कसं आहे, प्लेस कसा आहे, शांतता वगैरे आहे का?
हा बोल ना. हा, इथं शांतता खूप आहे. एक तर शांतता पण आहे आणि ते एक जुनार असल्यामुळं घर इथं, त्यामुळे तर अतिशय भारी वाटतं.
हम्म
त्यात आपण मासं मस्तपैकी यांच्याकडून करून घेतले, त्यामुळे तर एक नंबरच, त्यामुळे विषयच नाही.
हां, आणि
आणि इथं रात्री हवा वगैरे, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं एक पण मच्छर नाही. ही सगळ्यात बेस्ट आहे.
हां ते एक आहे, क्लीन रूम आहे जरा.
सगळ्यात भारी जर असेल काय तर ते. आणि वरून तिकडे सगळी नारळाची झाडं वगैरे असल्यामुळे तर अजून फील येते. त्यामुळे आता सूरज तर आलायच आपल्यावर, एकदा त्या सूरजला विचार.
हो,
सूरज.
काय म्हणायचं मुद्दा काय?
तर सूरज पण आलाय, तर सूरजला पण आपण तोच प्रश्न एकदा आणि एकदा विचारूया.
काय?
तर इथं आपण रात्री राहिलो, तर ते इथलं कसं वाटलं नेचर वगैरे?
हम्म. एक नंबर. बाग वगैरे व्यवस्थित आहे सगळी. म्हणजे शहरापासून लांब येऊन इकडं असं राहायला छान छान वाटत. काय गर्दी नाही, काय नाही, काय नाही, माणसांचा आवाज नाही कुठल्या, काय नाही, चिल एकदम रिलॅक्स.
शांतता होती एकदम. तर ही जी आपली रूम आहे किंवा हॉटेल आहे, तर ही आपल्या shrivardhan जे बीच आहे तिथून फक्त इथून फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि जर तुमच्याकडे बाईक किंवा कार वगैरे असेल तर तुम्हाला लगेच तुम्ही पोहोचू शकता दहा मिनिटामध्ये. आणि मला वाटते अंतर एक दोन किलोमीटर असेल बीच पासूनचं रूम. तर तुम्ही येऊ शकता. हा काय व्हिडिओ स्पॉन्सर वगैरे नाही, हा आमचा रिव्ह्यू आहे, जे कारण की इथं राहिलो आम्ही, छान वाटलं आम्हाला, त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही पण जर तुम्ही येणार जर असेल आणि तुम्ही जर राहण्यासाठी एखादा प्लेस शोधत असाल तर हे एक प्लेस तुमच्यासाठी खूप छान आहे. तर thank you.